प्रकरण अडतिसावे. पुन्हा नवा संसार. आपण वेगळं होऊया मिलेव्हा. तुला मुलांच्या सांभाळासाठी पैशांचा भक्कम आधार लागेल हे खरंय, पण माझ्या नोबेल पुरस्काराचे सगळे पैसे मी तुझ्याच नावे करेन. घटस्फोटासाठी मिलेव्हाची विनवणी करताना आईन्स्टाईननं दिलेला शब्द त्यानं नक्की खरा केला असता. पण यातली लहानशी अडचण म्हणजे त्याला अजून नोबेल मिळालेलं नव्हतं. तब्बल दहा वेळा त्याचं नाव नामांकनाच्या यादीत आलं होतं, पण पदकानं त्याला सारखी हुलकावणीच दिली होती. अर्थात आज ना उद्या नोबेल मिळणारच याबद्दल आईन्स्टाईनला जितकी खात्री होती तितकीच मिलेव्हालाही होती. त्यामुळे तिनं हा प्रस्ताव मान्य केला आणि एकोणीसशे एकोणीस सालच्या सुरुवातीलाच आईन्स्टाईनचा आणि मिलेव्हाचा घटस्फोट झाला. त्यांचं लग्न टिकणं शक्यच नव्हतं. दोघंही प्रचंड मानी, बुद्धिमान आणि मनस्वी होते. त्यांच्यामधले वाद आता पार विकोपाला गेले होते. या भांडणांमुळे मिलेव्हाचीही तब्येत बिघडून गेली होती. मुख्य म्हणजे या सगळ्या वातावरणाचा विपरीत परिणाम त्यांच्या मुलांवर, विशेषतः धाकट्या टेटेच्या मनावर होत होता. त्यामुळे ही भांडणं आणखी वाढवण्यात अर्थ नव्हता. मिलेवापासून कायद्यानं वेगळं झाल्यानंतर आईन्स्टाईननं कानाला खडाच लावला. काहीही झालं तरी पुन्हा लग्न करायचं नाही. पण मग त्याचं ते गंभीर आजारपण उद्भवलं आणि एल्सा त्याच्या आयुष्याचा अगदी महत्त्वाचा भाग झाली. एल्सा आईन्स्टाईनपेक्षा तीन वर्षांनी मोठी होती. पतीचं निधन झाल्यानंतर इल्झा आणि मार्गो या आपल्या दोन तरुण मुलींना ती एकटीच सांभाळत होती. मिलेवाप्रमाणे एल्साला विज्ञानात रस नव्हता. तिला आईन्स्टाईनच्या वैज्ञानिक शोधांमधलं काही कळतही नव्हतं आणि ते समजून घेण्याची गरजही वाटत नव्हती. तिनं अभिनयाचं शिक्षण घेतलं होतं. तिचा पिंड कलाकाराचा होता. जर्मन आणि फ्रेंच अशा दोन्हीही भाषा ती अगदी सहज बोलायची. आईन्स्टाईनवर तर तिचं अगदी लहानपणापासून प्रेम होतं. युद्धानंतर जर्मनीमध्ये सगळ्याच गोष्टींची भयंकर टंचाई व्हायला लागली होती. पण आईन्स्टाईनच्या तब्येतीसाठी गरजेच्या गोष्टी, अंडी, फळं असं सगळंच ती कुठून कुठून मिळवायचीच. आईन्स्टाईनची संगीताची आवड, त्याचं आपल्या संशोधनात हरवून जाणं, त्याला संशोधनासाठी लागणारा एकांत, हे सगळं त्याला मिळावं इतकं ती पाही. अखेर एकोणीसशे एकोणीस सालच्या जून महिन्यात आईन्स्टाईन आणि एल्सा लग्नबंधनात अडकले. काही काळानं आईन्स्टाईननं तिच्या दोन मुलींनाही दत्तक घेतलं. मग आईन्स्टाईन एल्साच्याच घरात राहायला आला. हे घर अधिक प्रशस्त होतं आणि सुखसोयींनी, उंची वस्तूंनी भरलेलं होतं. आईन्स्टाईन मात्र या श्रीमंत घरात असून नसल्यासारखाच वावरायचा. बर्लिनमधली उच्चभ्रू, खानदानी, मनोरंजनाच्या क्षेत्रातली नावाजलेली मंडळी अनेकदा त्यांच्या घरी पार्ट्यांसाठी जमायची. पण आईन्स्टाईनला त्यांच्या गप्पाटप्पांमध्ये आणि उथळ वागण्यात थोडाही रस वाटत नसे. त्याच्या अभ्यासाची खोली उरलेल्या घरापेक्षा वेगळी, अस्ताव्यस्त, धुळीची पुटं साठलेली असायची. आईन्स्टाईनची ज्ञानसमाधी अशाच वातावरणात लागायची. पण बर्लिनमधल्या त्या घरात तो फार काळ राहिलाच नाही, कारण काही दिवसांमध्येच पायाला चाकं लागल्याप्रमाणे त्याची जगभ्रमंती सुरू झाली.